एक हत्ती, त्यानं घातलेला धुमाकूळ आणि त्यानंतर त्याला पकडण्याचा थरार. आपण अनेकदा पिक्चरमध्ये, वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये बघितलेली गोष्ट किंवा शिकारकथांमध्ये ऐकलेली स्टोरी. तो विद्युत जामवालचा एक पिक्चर होता ज्यात तो धुमाकूळ घालणाऱ्या हत्तींशी बोलतो आणि त्यांना रस्त्यातून बाजूला करतो. पण हे बघायला छान वाटतं पिक्चरमध्येच, खऱ्या आयुष्यात असं घडत नाही. Sindhudurgमध्ये घडलेली एक घटना सांगतो. ओंकार नावाचा एक हत्ती लोकांच्या शेतात घुसला, शेतांची नासधूस केली, तेवढ्यावरच थांबला नाही तर तो एका बागेत गेला, तिथं फणस खात होता. त्याचवेळी तिथं काजू गोळा करायला एक माणूस आला आणि या ओंकार नावाच्या हत्तीनं त्याच्यावर हल्ला चढवला. या व्यक्तीचा त्यात मृत्यू झाला. या हत्तीला पकडण्याची मागणी जोर धरू लागली. आता या धुमाकूळ घालणाऱ्या हत्तीला पकडायला हत्तीच येणार आहेत. कुठले? तर कुमकी हत्ती. या ओंकार नावाच्या हत्तीनं नेमका काय धुमाकूळ घातलाय, त्याला पकडायला हत्तीचीच मदत कशी घेतली जाणार आहे, सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. ओंकार नावावरून शांत वाटत असला तरी Sindhudurgमध्ये धुमाकूळ घालणारा हत्ती. ओंकार हा निमवयस्क टस्कर हत्ती आहे. टस्कर हत्ती म्हणजे या हत्तींचे दात जनरल हत्तींपेक्षा मोठे आणि लांब असतात, त्यामुळे यांची ताकद आकाराच्या प्रमाणात जास्त असते. ओंकारला आणखी एक नाव आहे, बारक्या. पण याच्या साईजवर किंवा या दुसऱ्या नावावर जाऊन चालत नाही. काही दिवसांपूर्वी ओंकार त्यांच्या कळपापासून वेगळा झाला. सध्या दोडामार्ग तालुक्यात त्याचा मोठ्या प्रमाणात वावर आहे. तो शेतकऱ्यांच्या शेतात घुसतो, नासधूस करतो आणि परत जातो. कुणीही पकडायच्या आत साहजिकच इथल्या शेतकऱ्यांचं ओंकारमुळे प्रचंड नुकसान होतंय. पण या नुकसानानं कळस गाठला जेव्हा ओंकारच्या हल्ल्यात एका शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची बातमी आली. दोडामार्ग तालुक्यातल्या मोर्ले गावात लक्ष्मण गवस हे शेतकरी राहतात. मंगळवारी 8 एप्रिलला लक्ष्मण गवस काजू वेचण्यासाठी त्यांच्या काजूच्या शेतात गेले होते. तेव्हा तिथे हा ओंकार हत्ती फणस खात होता. हत्तीने लक्ष्मण यांना बघितलं आणि त्यांच्या अंगावर चाल करून गेला. त्यानं काही अंतर लक्ष्मण गवस यांचा पाठलाग केला. ते तावडीत सापडल्यावर ओंकारने आपल्या सोंडेनं लक्ष्मण यांचा हात मोडला आणि त्यांच्या छातीवर पाय दिला. या जोरदार हल्ल्यात लक्ष्मण गवस यांचा जागीच मृत्यू झाला. बराच वेळ झाला तरी लक्ष्मण घरी परत आले नाहीत म्हणून त्यांचे बंधू रमाकांत चिंतेत पडले. ते लक्ष्मण यांना बघण्यासाठी काजूच्या शेतात गेले तेव्हा त्यांना एका झाडाखाली एक व्यक्ती पडल्याचं दिसलं. रमाकांत यांनी जवळ जाऊन बघितलं तेव्हा ही व्यक्ती आपला भाऊ लक्ष्मणच असल्याचं त्यांना समजलं. रमाकांत यांनी आरडाओरडा केला. आजूबाजूचे शेतकरी तिथे गोळा झाले. जवळच दिसणाऱ्या हत्तीच्या पायाच्या खुणांवरून हा हल्ला ओंकार या हत्तीनंच केल्याचं स्पष्ट झालं. या घटनेची माहिती लगेचच वन विभागाला देण्यात आली. त्यानंतर वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जागेची पाहणी केली आणि लक्ष्मण यांचा मृत्यू हत्तीच्या हल्ल्यातच झाल्याचं स्पष्ट केलं. या घटनेनंतर गावकरी मात्र मोठ्या प्रमाणात संतप्त झाले होते. जोपर्यंत हत्ती पकड मोहीम राबवण्याची लेखी हमी मिळत नाही तोपर्यंत लक्ष्मण यांचा मृतदेह स्वीकारणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. गावात आलेले लोकप्रतिनिधी आणि सरकारी अधिकाऱ्यांनाही गावकऱ्यांनी जवळपास 10 तास रोखून धरलं.
गावातला रस्ताही त्यांनी अडवला. शेवटी जेव्हा वन विभागाकडून हत्तीला पकडलं जाईल असं लेखी आश्वासन मिळालं तेव्हा त्यांनी लक्ष्मण यांचा मृतदेह ताब्यात घेतला. वन विभागाकडून लक्ष्मण यांच्या कुटुंबियांना 25 लाखांची मदत देण्याचं मान्य करण्यात आले. त्यांनी तातडीने 10 लाखांचा चेक गवस कुटुंबियांना दिला असून उरलेली रक्कम पुढच्या काही दिवसात देण्यात येईल असं सांगण्यात आलंय. आता वन विभागाने जो आदेश काढलाय त्यात हत्तीला पकडण्यासाठी कमीत कमी इजा होईल याची दक्षता घेण्याचं सांगण्यात आलंय. तसंच हा आदेश 30 जून 2025 पर्यंत लागू असणार आहे. म्हणजेच 30 जून पर्यंत हत्तीला पकडणं गरजेचं असेल. पण इतके दिवस धुडगूस घालणाऱ्या ओंकार हत्तीला पकडणार तरी कसं? तर हत्तीची मदत घेऊन. सिंधुदुर्गातल्या हत्तीला पकडायला कर्नाटकच्या हत्तीची मदत घेण्यात येणार आहे. हत्तीला पकडणाऱ्या हत्तीला म्हणतात कुमकी हत्ती. कुमकी, कुमक या शब्दावरून आलेला शब्द. मुळात हे सुद्धा रानटी हत्तीच असतात, फक्त त्यांना 3 वर्ष प्रशिक्षण दिलेलं असतं. पण एक रानटी हत्ती दुसऱ्या रानटी हत्तीला कसं पकडणार हा सगळ्यात इंटरेस्टिंग विषय आहे. सगळ्यात आधी रानटी हत्तींना पकडलं जातं, त्यानंतर त्यांना एका लाकडी पिंजऱ्यात ठेवलं जातं. आता हत्ती पकडण्याचं ट्रेनिंग द्यायचं असेल तर पिंजऱ्यात कशाला ठेवायचं? तर जंगलातून पकडलेल्या हत्तींना पिंजऱ्यात ठेवून शांत करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यांना ट्रेन करण्यासाठी एका माहुताची नेमणूक केली जाते. हत्ती शांत झाले की हे माहूत ट्रेनिंगला सुरुवात करतात. त्यांना अगदी साध्या इन्स्ट्रक्शन्स दिल्या जातात. हत्ती या आज्ञांचं पालन करायला लागला की त्याला गुळ किंवा ऊस खायला देतात. त्याच्यासोबत दोस्ती वाढवली जाते आणि सुमडीत हे रानटी हत्ती माहुताच्या कंट्रोलमध्ये येतात. हे सगळं झालं की हत्तींना लाकडी पिंजऱ्यातून बाहेर काढलं जातं आणि डॉक्टर आणि फॉरेस्ट ऑफिसरच्या देखरेखीखाली त्यांची एक्सपर्ट ट्रेनिंग सुरू होते, जी जवळपास 3 वर्ष चालते. इतर प्राण्यांना पकडण्याचं, त्यांना सोडवण्याचं, प्राण्यांना घाबरवण्यासाठी आवाज काढण्याचं, काही गोष्टी वापरण्याचं, चेन हँडल करण्याचं असं वेगवेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग कुमकी हत्तींना दिलेलं असतं. या काळात कुमकी हत्तीला दुसऱ्या हत्तींसोबतही सोडलं जातं. पुढे माहूत या हत्तीला जंगलात घेऊन जातात, आपल्या नियंत्रणात जंगलात फिरवतात. त्यानंतर शेवटच्या टप्प्यात या हत्तीला एकटंच जंगलात पाठवलं जातं. हे प्रशिक्षण झालं की हत्ती कुमकी सर्व्हिस जॉईन करतात. वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत हे हत्ती सरकारी सेवक असतात. त्यानंतर कुमकी हत्ती रिटायर होतो. एकदम सरकारी प्रोसेस. आता मूळ मुद्दा असा होता की सिंधुदुर्गमधल्या ओंकार हत्तीला पकडण्यासाठी कर्नाटकमधल्या कुमकी हत्तींना बोलावलं जाणार आहे. हे हत्ती जंगलात येतील, ओंकार हत्तीला ट्रॅक करतील, मग आवाज काढून किंवा इतर ट्रिक्स वापरून त्याला पकडतील. मग अनेकदा धुमाकूळ घालणाऱ्या हत्तीला मधोमध बांधलं जातं. पुढच्या आणि मागच्या बाजूला कुमकी हत्ती असतात आणि हे तिघही एका दोरीनं किंवा चेननं कनेक्टेड असतात. अशा पॅटर्नमध्ये आगाऊ हत्तीला पकडण्यात येतं. आता सिंधुदुर्गात राबवली जाणारी ही काय पहिलीच हत्ती पकड मोहीम नाहीये. याआधी 2009 आणि 2015 मध्ये हत्ती पकडण्याची मोहीम राबवण्यात आली होती. 2015 मध्ये 3 हत्तींना पकडण्यात आलं होतं. त्यातल्या 2 हत्तींचा पुढे मृत्यू झाला. पण तरीही हत्तींकडून कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग दोन्ही जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उपद्रव सुरूच होता.
तेव्हा 2024मध्ये सिंधुदुर्ग वन विभागाचं एक पथक कर्नाटकातल्या दांडेली अभयारण्यात अभ्यास दौऱ्यासाठी गेलं होतं. या दौऱ्यात हत्तींना कर्नाटकमध्ये परत पाठवण्यासाठी काय करता येईल, हत्तींना एकाच जागेवर ठेवायचं झाल्यास काय उपाययोजना करता येतील या गोष्टींचा अभ्यास करण्यात आला होता. ओंकार हत्तीमुळे स्थानिक शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान आणि शेतकऱ्याचा मृत्यू यामुळे दोडामार्गमधले ग्रामस्थ आक्रमक झाले आणि वन विभागानं ओंकारला पकडण्यासाठी कुमकी हत्तींची मदत घेण्याचं नक्की केलं. आता या गोष्टीला पर्यावरण प्रेमींनी विरोध केलाय. त्यांचं म्हणणं आहे की हत्तीला अशा प्रकारे पकडणं चुकीचं आहे, त्यातही हत्तींना पकडण्यासाठी दुसऱ्या हत्तींचा उपयोग करणं त्याहून चुकीचं. यात हत्तींना ट्रेन केलं जातं, त्यांना जबरदस्ती कामाला लावलं जातं, या गोष्टी चुकीच्या आहेत. त्यात माणसानं हत्तीच्या अधिवासात अतिक्रमण केलं आहे. हत्ती त्यांच्याच अधिवासात आहेत, त्यांना त्यांच्या अधिवासात राहू दिलं पाहिजे, त्यांना पकडण्याची काय गरज आहे, त्यासाठी हत्तींचा वापर करणं चुकीचं आहे, अशी भूमिका प्राणीप्रेमींनी घेतली आहे. तर हत्तीमुळे नुकसान झालेल्या ग्रामस्थांनी हत्तीला पकडण्यात यावं, भीतीमधून आमची मुक्तता करावी अशी मागणी लावून धरली आहे. त्यामुळे हे कुमकी हत्ती खरंच येणार का, वन विभागाकडून यावर काय भूमिका घेतली जाणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.